आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत म्हैसाळ गणात भाजप उमेदवारांची बाईक रॅली व सांगता सभा उत्साहात संपन्न. पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हैसाळ गणातून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नीलम महादेव दबडे, कविता गणेश निकम आणि मोहिनी प्रमोद वाघमारे यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यानंतर प्रचाराची सांगता सभा मोठ्या उत्साहात पार पडली. ही सांगता सभा भारतीय जनता पक्षाचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी भाजपचे नेते दीपक बाबा शिंदे, महादेव दबडे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. म्हैसाळ, वड्डी, टाकळी, बोलवाड व सुभाषनगर या परिसरातून ही बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीदरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसरात प्रचाराचा उत्साह निर्माण केला. सांगता सभेदरम्यान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी विविध विकास कामांचे आराखडे मांडत आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. विविध शासकीय योजना आणि विकास कामांचा लाभ गावापर्यंत पोहोचवण्यासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे. त्यामुळे भाजप उमेदवारांना भरघोस मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले.